अशा पद्धतीने जर खरडा बनायचा असेल बनवायचा असेल तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, मस्तच बनतो. तर चला आपण खरडा बनवायचं कसं ते बघूया. तर नमस्कार, Laxmi hobby आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं एक प्लेट मिरची घेतली मी, त्याला लागणारं साहित्य मीठ, टमाटर दोन, लसूण, थोडंसं तेल. तर आपण तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा आपला व्यवस्थित गरम झाला की आपण मिरच्या तोडून तव्यामध्ये टाकायच्या आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित ह्या मिरच्या आपल्या भाजून घ्यायच्या आहेत. महाराष्ट्र पद्धतीचा हा एक ठेचा आहे, खूप छान मस्त चवदार बनतोय, नक्कीच तुम्ही पण करून बघा. तर असं एकदम छान मस्त आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे, कच्चे नाही ठेवायचे. कच्चे ठेवलं की तर तिखट खूप जास्त लागते, म्हणून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मिरची. थोडंसं मिरचीला दाबून दाबून तुम्ही भाजून घ्या. असं व्यवस्थित भाजून झालं की आपण ह्या मिरचीला काढून घ्यायचं. जे आपण खरडा करणार आहे ठेचा त्याच्यामध्ये काढून घ्यायची मिरची सगळी. त्याच्यानंतर आपले जे दोन टमाटर आहेत त्याला गोल गोल पीसमध्ये मी कट करून घेणार आहे. तर असं गोल पीस तुम्ही करून घ्या. ह्याला एक एक काप ह्याचा सुट्टा करायचा आणि तव्यामध्ये टाकायचा आणि ह्याला सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सगळीच खाऊ शकतात, एकदम चविष्ट होतोय, न जेवणारी सुद्धा जेवायला बसतील असा हा आपला ठेचा तयार होईल. थोडंसं तेल टाकायचं टमाटरवर आणि हे व्यवस्थित आपल्याला पलटून भाजून घ्यायचं आहे. दुसराही टमाटर मी चिरून टाकत आहे. तुम्ही लांबडा पीससुद्धा टमाटर चिरून घेऊ शकताय. थोडंसं आणखी तेल टाकायचं आणि ह्याला व्यवस्थित आपलं भाजून घ्यायचं पलटून. इतका तिखटही होत नाही, आंबट आणि तिखट मस्तच हा ठेचा बनतोय. बघू शकता एक साईड ही भाजलेली आहे, असं पलटून घ्यायचं आपल्याला.
तर टमाटर अगदी व्यवस्थित आपलं भाजलं, थोडंसं कलर त्याचा बदलला की थोडंसं मध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं टमाटर भाजून घ्यायचं आहे. आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. कसं वाटला कमेंटद्वारे तुम्ही कळवू पण शकताय मला. मस्तच ठेचा बनला जातोय. तर टमाटर व्यवस्थित भाजून झाले की आपण थोडंसं मध्ये त्याच्या तेल टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्या लसणाच्या जे पाकळ्या सोलून ठेवलेल्या आहेत ते त्याच्यामध्ये घालून थोडंसं तडतडून घ्यायचं, ताकी लसणाचा हे कच्चा पण आहे ते निघून जाऊ दे. काही जणांना लसूण कच्चं खाल्ल्यामुळं काही प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळं ते काही होऊ नये म्हणून थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खायचा नसतोय काहींना, काहींना काही काही वेगळं होतंय, त्याच्यामुळं कच्चा लसूण थोडासाच परतवून घ्यायचा आपल्याला. हे सुद्धा आपल्याला मिरचीमध्येच काढून घ्यायचं आहे. लसूण आणि टमाटर भाजल्यानंतर सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं. काढून झालं की त्या बाउलमध्ये आपण सगळंच मिश्रण आहे इथं, ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर मीठ घालून झालं की आपण इथं हिरवीगार कोथिंबीर सुद्धा तुम्ही वापरू शकताय, मी नाही घातले, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय. तर व्यवस्थित ह्याला चेचणीच्या मदतीनं चेचून घ्यायचा आपला ठेचा. लहान मुलं जर खात असली तर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप घालून तुम्ही चपातीमध्ये देऊ शकताय मुलांना, अगदी मुलं आवडीनं खातील आणि इतका तिखटसुद्धा नाही, मुलांना खूप छान टेस्टी वाटेल. त्याला आतून थोडंसं तूप लावून हा ठेचा घालून रोल करून दिला, मुलं खूप छान खातील. टिफिनला सुद्धा तुम्ही बांधू शकताय. तूप, ठेचा ह्याचा रोल करून बांधला, मुलं टिफिन नक्कीच संपवून येतील. अशा पद्धतीने आपला ठेचा तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त.
छान. इथं मी थोडीशी तांदळाची भाजी केलेली आहे, त्याच्यासोबत तुम्हाला दाखवते मी काढून. तर मिरची तुम्हाला मोठी नाही आवडत असेल तर आधी मिरची चिचून घ्या, चवीपुरतं मीठ घालून, नंतर आपलं टमाटर घालून तुम्ही चेचू शकता. इथं भाजी, चपाती आणि आपला महाराष्ट्र पद्धतीचा ठेचा मस्तच वाटतोय. नक्कीच ट्राय करून बघा. असंच फॉलो करत जावा. एक लाईक नक्कीच द्या. सबस्क्राईबच्या बटनवर दाबून बेल आयकॉनचं जे घंटेचं बटन आहे ते नक्कीच दाबा.